दिनांक 3 जुलै रोजी वसमत तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते आनंदजी करवंदे यांचा वाढदिवस राजकुमार दादा मित्र मंडळाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवसानिमित्त उपस्थित पदाधिकारी महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष राजकुमार दादा इंगडे व तसेच पंचायत समिती वसमत येथे गटसमनक पदावर कार्यरत असलेले BC Khandare, सामाजिक कार्यकर्ते कोंडिबा मस्के, पप्पू कोले, प्रकाश दवणे, भीम टायगर सेना पदाधिकारी विजयकुमार इंगडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पदाधिकारी भीमराव सरकटे, संजय खंदारे, छोटू कठारे, बाबुराव कांबळे, मुडी गावातील सरपंच व वंचित बहुजन आघाडी जिल्हा सचिव राहुल करवंदे, सुमेध करवंदे, जनसावली मराठी न्यूजचे संपादक बालासाहेब कांबळे सावरकर व इतर पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते या वाढदिवसानिमित्त प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या वाढदिवसानिमित्त त्यांच्या चाहत्यांनी खूप साऱ्या शुभेच्छा देऊन वाढदिवस मोठ्या उत्साहात व आनंदमय वातावरणात साजरा करण्यात आला. समृद्धी मराठीसाठी वसमतून सुमेध मस्की.
आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय आनंदरावजी करवंदे साहेब यांचा वाढदिवस दरवर्षाप्रमाणे आपण आजही या ठिकाणी मोठ्या थाटामाटात साजरा करत आहोत. आनंदराव करवंदे म्हणजे मागच्या 30 वर्षापासून फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये रात्रंदिवस पूर्ण तनमनाने झोकून देणारे हे एक कार्यकर्ते आहेत आणि कुठेही कुठल्याही प्रकारच्या कोणाच्याही अडीअडचणीला सतत ते सहकार्य करणारे आहेत. आणि पुढील या आताच्या या एवढ्या वयातही पूर्ण जिल्हाभर ते कुठेही काही आपल्या समाजाचा कार्यक्रम असो, कार्यक्रमामध्ये हजेरी लावतात आणि समाजाप्रती आपलं काहीतरी देणं आहे या दृष्टिकोनातून ते रात्रंदिवस मेहनत करत असतात. मी त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने पुढील आयुष्य त्यांचं निरोगी जावो आणि समाजासाठी पुढे त्यांनी असंच वेळ वेळ द्यावा अशी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांकडून त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं लाख लाख हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
40-45 वर्षापासून या हिंगोली जिल्ह्यामध्ये आंबेडकरी चळवळीचं काम करणारे या जिल्ह्याचे वंचित बहुजन आघाडीचे नेते आणि आमचे मार्गदर्शक, आमचे मेवणे आदरणीय आनंदराव करवंदे यांचा आज वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. मित्रो, या ठिकाणी भारी बहुजन महासंघापासून या तालुक्यामध्ये खरी चळवळ त्यांनी उभी केली. श्रद्धेय प्रकाशजी आंबेडकर यांच्या भारी बहुजन महासंघामध्ये तालुका सचिव म्हणून त्यांनी बरेच वर्ष या ठिकाणी कार्य केलेलं आहे.
एक सदन शेतकरी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि आंबेडकरी चळवळीचं समाजाचं काम करत असताना कोणाकोणही रुपयाची न अपेक्षा करता गेले 40-45 वर्ष झालं ते समाजामध्ये काम करतात. आणि म्हणून आज विविध ठिकाणी त्यांचा आंबेडकरी चळवळीच्या वतीनं आणि विविध सामाजिक संघटनेच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी भव्य वाढदिवस या ठिकाणी साजरा केलेला आहे. मी येंगडे परिवाराकडून त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आंबेडकरी चळवळीचे नेते तसेच सर्व सभा आपल्या सर्व समावेशक पक्षातील कार्यकर्त्यांनी माझा या या ठिकाणी वाढदिवसानिमित्त जाहीर सत्कार केला, त्याबद्दल मी सर्वांचे जाहीर आभार मानतो. जय भीम. ओके.